जय जवान जय किसान मित्रांनो, आज आदर्श शाळा जिल्हा परिषद प्राथमिक वरिष्ठ शाळा ढोरखेडा येथे तान्हापोळा साजरा करण्यात येत आहे. त्यामध्ये शाळेचे मुख्याध्यापक जाधव सर हे बैलांचं पूजन करून तो साजरा करत आहेत आणि यामध्ये सहभागी विद्यार्थ्यांनी खूप प्रचंड प्रतिसाद या तान्हापोळ्याला दिलेला आहे. आपण पाहू शकता आणि जिल्हा परिषद शाळेचा हा अभिनव उपक्रम खरंच कौतुकास्पद आहे आणि गावकऱ्यांच्या माध्यमातून पण या तान्हापोळ्याला भरपूर प्रतिसाद मिळत आहे. आपण जे सहभागी विद्यार्थी आहेत त्यांच्यासोबत आपण चर्चा करू आणि जाणून घेऊ त्यांनी हा जो मातीशी नाता असलेला आणि आपण स्वतः तयार केलेला जे बैल आहे जो आपण पाहतो आहे. आता आपण त्या विद्यार्थ्यांना बोलूया की त्यांनी हा बैल कसा सजवला आणि कसा तयार केला आहे.
माझे नाव श्रेया मनीष सावळे आहे. जिल्हा परिषद वरिष्ठ प्राथमिक शाळा येथे मी शिकते. आम्ही शाळेत बैलपोळा साजरा करीत आहोत.
धन्यवाद. आपण बघू शकता की हा जो मातीचा बैल आहे जो आपण पर्यावरण पूरक म्हणतो तो इथं बनवण्यात आलेला आहे आणि त्याचं सजावटही खूप छान केलेलं आहे.
माझे नाव प्राचीन ज्ञानेश्वर जटाळे आहे. आमच्या शाळेत तान्हा पोळा साजरा करीत आहोत.
धन्यवाद बाळा. त्यानंतर आपण बघू शकतो हाही बैल खूप छान बनवलेला आहे आणि इथं ते सहभागी होण्यासाठी आलेले आहेत. आपण त्यांना बोलूया.
माझे नाव आरती सखाराम ठोंबरे आहे. मी जिल्हा परिषद वरिष्ठ प्राथमिक शाळेत शिकते. आज आपल्या शाळेत तान्हा बैल पोळा साजरा करण्यात आला.
करत आहोत. त्यासाठी काय काय वापरले सांगा.
त्यानंतर आपण समोरही एक बैलजोडी बनवण्यात आलेली आहे. खूप छान आहे आणि तिथं संदेशही पर्यावरणपूरक आहे, ज्यामध्ये वृक्षवल्ली आम्हा सोयरे असं एक लिहिण्यात आलेलं आहे. बाळा, तुझं नाव काय?
अर्चना संतोष वाळले.
मोठ्यानं बोला.
अर्चना संतोष वाळले, जिल्हा परिषद वरिष्ठ प्राथमिक शाळा ढोरखेडा इथे मी शिकते.
त्यानंतर हे समोरही एक बैलजोडी आहे, ती सुद्धा मातीनंच बनवलेली आहे. तीही खूप छान आहे. प्रत्येक सहभागीने इथं आपल्या परीने जे योगदान देता येतं ते खरोखर उत्कृष्ट दिलेलं आहे. त्यामध्ये पर्यावरणाचे संदेशसुद्धा जोपासण्यात आलेले आहेत. काय सांगशील बाळा?
ऋषिकेश संतोष वाळले. मी जीप वरिष्ठ प्राथमिक शाळा ढोरखेडा येथे मी शिकत आहे. आज आपल्या शाळेत बैल पोळा साजरा करत आहे.
यानंतर समोरचाही जो बैल आहे तोही खूप सुंदर आहे आणि शाळेच्या शिक्षिकासुद्धा बैलांचं पूजन करत आहेत. शेतकऱ्याचा खरा मित्र हा बैलच आहे. पूर्वीपासून बैलाशिवाय शेती शक्य नव्हती आणि बैलाचं योगदान हे आपण कृषी क्षेत्रात नाकारून चालत नाही आहे आणि त्याचंच उपकार फेडण्याचा हा दिवस बैलपोळा, तान्हापोळा आपण साजरा करत असतो. त्यामध्ये आपण या सहभागींना परत एकदा बोलूया की
माझे नाव श्रद्धा दिलीप सावले आहे. मी जीप वरिष्ठ प्राथमिक शाळा ढोरखेडा इथे शिकत आहे. इयत्ता सहावीमध्ये आहे.
बैल बैल करता वेळेस काय काय सामग्री आपण वापरलेली आहे त्याच्यात?
माती, कलर.
म्हणजे आपण हे शेतातल्या मातीपासून हा बैल तयार केलेला आहे. यानंतर समोरचीही बैलजोडी अगदी छोटी पण खूप सुंदर बैलजोडी बनवलेली आहे.
माझे नाव कोमल आहे. माझे नाव कोमल नंदुरवणे आहे. आज मी शाळेत माझे नाव कोमल नंदुरवणे आहे. जीप वरिष्ठ प्राथमिक शाळा ढोरखेडा या शाळेत मी शिकत आहे. आमच्या शाळेत बैलपोळा साजरा करतात. धन्यवाद.
त्यानंतर एक बैलजोडी आहे, तिला कलरिंग केलेली नाही आहे. म्हणजे आपण पाहू शकता की ही खरंच मातीपासून बनवलेली हे बैल आहेत आणि चिमुकल्याही तेवढ्याच गोड आहेत, ज्या आपल्या छोट्याशा हाताने त्यांनी हे बैल बनवलेले आहेत आणि त्यांचं मनोगतही तेवढंच सुंदर आहे.
माझे नाव आरुषी अनिल ढवळे आहे. मी जीप वरिष्ठ प्राथमिक शाळेत शिकत आहे. आज आमच्या शाळेत बैलपोळा साजरा केला.
माझे नाव तृप्ती कैलास वाळे आहे. मी जीप वरिष्ठ प्राथमिक शाळा येथे शिकते. मी इयत्ता चौथीमध्ये आहे. आज आमच्या शाळेत बैलपोळा साजरा केला. धन्यवाद.
पहा, या चिमुकल्या हाताने बैलही सुंदर बनवले आणि त्यांना जे त्यांचं मनोगत मांडतायत तेही खूप सुंदर आणि सुरेख मांडत आहेत. आपण यानंतर एक खूप छान जो बैल सजवलेला आहे त्या चिमुकल्याला आपण विचारूयात की हा बैल त्यांनी कसा बनवलेला आहे आणि किती आकर्षक याची सजावट करण्यात आलेली आहे. त्याला नावसुद्धा देण्यात आलेलं आहे. सुंदर असं त्या बैलाचं नाव ठेवलेलं आहे त्यांनी आणि रंगरंगोटीसुद्धा खूप छान केलेली आहे. आपण जाणून घेऊया त्या चिमुकल्याकडनं की
माझे नाव अमित गणेश सावळे आहे. मी जीप वरिष्ठ प्राथमिक शाळेत शिकत आहे.
हा बैल करायचा संकल्पना कोणी सांगितली तुला?
बाबानं.
म्हणजे तुझ्या वडिलांना. आणि बैल करण्यात कोणी कोणी मदत केली?
बाबानं.
म्हणजे इथं पहा, शुद्ध बीजापोटी फळे रसाळ गोमटी, म्हणजे जे शेतकऱ्याचे मुलं असतात त्यांचे वडीलसुद्धा आपल्या बैलापती प्रती त्यांच्या साज शृंगाराप्रती किती जागृत आहेत याचंच एक उत्तम उदाहरण आपण इथं पाहू शकतो की वडीलसुद्धा या तान्हापोळा आणि बैलपोळा साजरा करण्यात किती मुलांना सहकार्य करतात. यानंतर आपण समोरचा बैल पाहतो की किती सुंदर हा बनवलेला आहे आणि संपूर्ण मातीपासून आणि कलरही आपले सार्वजनिक कलर घेतलेले आहेत. आपण त्यांना विचारूया की हा बैल त्यांनी कसा बनवलेला आहे.
माझे नाव श्रेयश मनीष सावळे आहे. मी इयत्ता सातव्या वर्गात शिकत आहे. मी बैल बनवण्यासाठी काळ्या मातीचा वापर केलेला आहे आणि याच्यामध्ये पांढरा रंग टाकलेला आहे.
आणखी शिंगांना?
शिंगांना लाल रंग दिलेला आहे.
तो कलरही आपल्या घरीच बनवलेला कलर त्यांनी यामध्ये वापरलेला आहे आणि पर्यावरणपूरक जे दृश्य असतात तर ते सुद्धा इथं वापरण्यात आलेले आहेत. यानंतर एक छोटासा बैल आहे, त्या पिल्ल्याचं आपण मनोगत जाणूया. हा एका ठिकाणी आपण बघू शकतो की हा याला कलर केलेला नाही आहे, तरी पण बैल खूप सुंदर बनवलेला आहे. आपण त्या चिमुकल्याकडनं जाणून घेऊ की त्यांनी हा बैल कसा बनवलेला आहे.
हे बैल मातीचा बनलेला आहे. काळ्या
काळ्या मातीपासून तो बैल बनवलेला आहे. यानंतर परत एक बैल बनवलेला आहे, त्यालाही कलर नाही आहे आणि त्याच्यावरती जो खंडोबाचा भंडारा आपण म्हणतो तो त्याला लावलेला आहे. आपण त्याच्याकडून जाणून घेऊ.
समीर सुभाष सावळे.
आणि शेवट खूपच सुंदर आणि सुरेख ही बैलजोडी आपण बघत आहे आणि बैल जोडी बनवणारा जो चिमुकला आहे तो सुद्धा खूप छान आहे. आणि सरकारी शाळा, जिल्हा परिषद शाळा ह्या किती छान उपक्रम राबवतात आणि मातीशी आणि नात्याशी हे घट्ट करणारं नातं आणि हा उपक्रम आदर्श जिल्हा परिषद शाळा प्राथमिक ढोरखेडा जिल्हा वाशिम ही राबवत असते. आणि त्याचाच एक उत्तम उदाहरण म्हणजे हा तान्हा बैलपोळा. आणि या बैलपोळ्याचे जे दृश्य आपण पाहत आहोत हे किती सुंदर आहेत आपण बघू शकतो. आणि यातूनच त्या चिमुकल्याचं मनोगतही आपण जाणून घेऊया. त्याला किती सुंदर या जोडीला त्यांनी सजवलेलं आहे आणि पर्यावरणाचे जे संदेश आहेत हे प्रत्येक टेबलवरती आपण पाहिलेलेच आहेत. जाणून घेऊ आपण त्याच्याकडनं.
माझे नाव कृष्णा विलास सूर्यवंशी. मी इयत्ता सातवीमध्ये शिकत आहे. माझ्या शाळेचे नाव जीप वरिष्ठ प्राथमिक शाळा आहे. मी बैलांना बनवण्यासाठी काळी माती घेतलेली आहे आणि ते सजवण्यासाठी काही ते लाखी टाकाऊपासून टिकाऊ बनवले आहे.
काय काय?
आणि मी एकाने मेहंदीचे झाड लावले, त्याच्यात कलर.
आपण पाहू शकता, चिमुकल्याचे शब्द जरी तोगडे असले तरी त्याचा हेतू हा किती निर्मळ आहे. टाकाऊपासून टिकाऊ असं त्याला म्हणायचं आहे. आणि खरंच ते सत्य परिस्थिती आहे. जे आपण रक्षाबंधन सण साजरा करतो आणि सण संपल्याच्या नंतर त्या राख्या आपण तोडून फेकून देतो, परंतु इथं तसं न करता त्यांनी या आकर्षक बैल सजावटीमध्ये त्या राख्यांचासुद्धा वापर केलेला आहे. जे आपण हळदी कुंकू म्हणतो त्याचासुद्धा वापर करून त्या बैलाची शिंगोटी रंगवलेली आहे आणि अगदी सुरेख बैल दिसतील अशी ही बैलजोडी आहे. जिल्हा परिषद शाळेचा हा उपक्रम खूपच स्तुत्य आहे आणि याचं आमच्या आदर्श ग्रामपंचायतच्या नागरिकांकडनं खरोखर कौतुक करण्यात येत आहे. किती छान उपक्रम हा घेतलेला आहे. शाळेतील सर्व शिक्षक असतील, मुख्याध्यापक असतील, शाळा समिती अध्यक्ष असतील, गावचे आदर्श सरपंच असतील, अंगणवाडी सेविका असतील, मदतनीस असतील, या कार्यक्रमामध्ये सहभागी होणारे सर्व स्पर्धक असतील, यांना प्रोत्साहन म्हणून एक बक्षीससुद्धा देण्यात येईल. कारण आपण म्हणतो की आपली संस्कृती टिकली पाहिजेत आणि टिकण्यासाठी, संवर्धन करण्यासाठी आपण कुठलंच पाऊल उचलत नाही आहे आणि हे पहिलं पाऊल आमच्या जिल्हा परिषद शाळेने उचललेलं आहे. इथले वैशिष्ट्य सांगायचं म्हणजे ही शाळासुद्धा बोलकी आहे. बोलकी म्हणजे काय नेमकं हा बऱ्याच जणांना प्रश्न पडतो. बोलकी म्हणजे काय, भिंतीही बोलतात. आता पहा किती सुंदर इथं वाक्य लिहिलेलं आहे, बेटी बचाव बेटी पढाओ. म्हणजे पहा ही भिंत पण बोलते, एक संदेश देते. त्यानंतर ही खाली एक म्हण लिहिलेली आहे, त्यात मुलगा मुलगी दोन्हीही समान, दोघांनाही शिकू छान. 15 ऑगस्टचा स्वातंत्र्य दिनाचा इथं संदेश देण्यात आलेला आहे. शाळा हे संस्काराचे केंद्र आहे. म्हणजे पहा, इथलच्या भिंतीसुद्धा बोलतात आणि त्यामुळंच या शाळेला आपण बोलकी शाळा असं म्हणत आहे. प्रत्येक भिंत ही आपल्याला संदेश देत असते. प्रत्येक कानाकोपरा हा तिच्या कलाकृतीतून आणि म्हणीतून परिपूर्ण आहे. खूप छान ही शाळा आहे. आपण कधीही आदर्श ग्रामपंचायतला, आदर्श गावाला आणि आदर्श शाळेला जर भेट द्यायचं असलं तर नक्की आदर्श जिल्हा परिषद शाळा ढोरखेडा इथं आपण यावं आणि आमच्या गावकऱ्यांचं, आमच्या शिक्षकांचं मनोबल वाढवावं हीच एक अपेक्षा करतो आणि मी संदीप मिटकरी आपली रजा घेतो. धन्यवाद.